आत्ता संध्याकाळचे पावणे सहा वाजलेले आहेत पालघर जिल्ह्यातल्या जव्हार तालुका वाडा तालुका आणि विक्रमगड तालुक्यामध्ये जवळपास चार हजार रोजगार हमीवरचे मजूर हे तिथल्या तहसीलदार कचेरीच्या समोर ठाण मांडून बसलेले आहेत त्यांची पंचेचाळीस कोटी मजुरी ही थकीत आहे रोजगार हमीचे अध्यक्ष महोदय आता होळी येते अध्यक्ष महोदय पोटावरती हात असणाऱ्या या मजुरांचं आपल्याला काहीतरी विचार करावा लागेल अध्यक्ष महोदय बाबतीत सरकार काय करणार आहे त्याची माहिती अवगत करावी अध्यक्ष महोदय आणि या मजुरांना न्याय मिळवून देण्यासाठी सरकार काय पावलं उचलणार आहे या बाबतीत निवेदन सादर करण्याबाबतीत आपण सरकारला आदेश द्यावेत अध्यक्ष महोदय इतकी नम्र विनंती धन्यवाद अध्यक्ष महोदय स्नेहाताई दुबे एक महत्वाचा इथं उपस्थित के मुद्दा केलेला मी ताबडतोब त्या संदर्भामध्ये लक्ष घालून का या गरिबांचे पैसे द्यायचे राहिलेले कुणामुळे राहिलेले आणि ते ताबडतोब त्या ठिकाणी कसे त्या दिले जातील ते रोजगार हमी योजनेसाठी शुक्रवारी साधारण दोनशे वीस कोटी रुपये मी वितरित केलेले आहेत वित्त विभागाने रिलीज केलेत दोनशे वीस कोटी ते मिळतील मी ताबडतोब कसे तिथं मिळतील त्यांच्या हातात आणि त्यांना तुम्ही आता सांगा की बाबा मी असा असा मुद्दा उपस्थित केलेला होता त्यांना वित्त मंत्र्यांनी दोनशे वीस कोटी रुपये वितरित केलेले आहेत तुमचे पैसे मिळतील